हक मावशीन पोरगीन
हा.
लिस्ट किराणाची दिवाळीची.
ए,
हाय नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर बघा कशी तयारी चालू आहे तुमची. माझा तर आता स्वयंपाक झालाय आणि आता येते बघा दिवाळी. तर प्रत्येकाच्या घरात चालू असेल साफसफाई किंवा दिवाळीची खरेदी वगैरे, किराणा वगैरे भरायचा. तर तुम्हाला माहितीच आहे आम्ही गेलतो अक्कलकोटला, गाणगापूरला. तर आल्यावर मस्तपैकी तीर्थाचं पाणी आणलेलं ही बघा. आणि आता माझा स्वयंपाक झालाय, तर आमच्या घरात काय चालू तुम्हाला दाखवते. तर इकडं बघा यांचं काय चालू आहे, मम्मीचं चालू इकडं ब्लाऊज शिवणं. आणि तुमचं काय चालू आहे? ओ आपली रील्स, ही गाणगापूरमधली रील्स आहे.
रील्स बघतोय.
आम्ही मुक्कामासाठी गेलतो, तुम्हाला तर माहितीच आहे, व्हिडिओ बघितला असेल.
मम्मी यातलं
तर
मम्मी लिस्ट केली.
ही केली बघा मम्मीने लिस्ट किराणाची दिवाळीची.
ए मम्मी, किती किती आणायचं यातलं?
आता
पाच किलो.
हा,
पाच पाच किलो, सगळं पाच पाच किलो का?
हा,
पाच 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 किलो का गाव जेवण
आ
सगळं पाच.
घालायचं आहे आपल्याला?
एवढं काय करायचंय?
मग तिघ जण खाणार आहे की तिघाला पाच पाच किलो लय आहे का?
अ ते गेलं पाच पाच किलो. मग माझी पहिलीच दिवाळी, तर बघू कशी होती साजरा.
हम्म. म्हणूनच आता सुटी बनवणार आहे ना, म्हणून पाच पाच किलो आणायचं सगळं.
हो मीच बनवणार आहे. होय
पाच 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 किलो आणायचं काय, लवकर बनवते आता ते.
हा?
सारखा बघू द्या. बघा मम्मीचं ऑप्शन मस्तपैकी सगळी लिस्ट केली. आणि ह्याच्यात फक्त आता किती काढायचं किती नाही ती वाढवतात. हे
माझं अक्षर येते का वाचता?
येते की?
नाही आलं तर आलं, तसंच लिहायचं आणि त्याला काय असतं तेव्हा.
होय
मग काय, डाळ दोन एक किलो करायची काय?
नाही पाच किलो म्हणल्यात ना,
पाच किलो म्हणले ना सगळं.
सगळं पाच किलो. शॅम्पू पण पाच किलो असेल का? सारखा
निरमा करायचं का आठ किलो?
आठ किलो काय
पोहे पाच किलो का? हे काय भा पोहे,
निरमा. हं?
भात की पोहे.
भाजके पोहे
हम्म.
पाच के पोहे नाही आणायचं, चिवड्याला म्हणते ना.
मग चिवड्याचं खाली लिहिलंय की खाली बघ की.
चिवड्यातच की चिवडा जास्त करू आपण, छान छान.
हम्म.
नाना चिवडा होई,
हम्म.
तर
नाना चिवडा करू.
नाना चिवडा नाही म्हणायचं, नाशिक चिवडा म्हणायचं त्याला.
नानच
तिथे लिही नानाच.
हा, न म्हणजे नाशिक चिवडा.
नाशिक चिवडा तुम्ही मला नाही जोडलं नानच काही.
मग ते नानाच मनाने जोडलं त्याला.
हा, नानाच बी आहे की.
होय बरं चला, आता दिवाळी जवळच येते. आम्ही पण मस्तपैकी घर सजवणार आहे, लाइटिंग वगैरे टाकणार, आकाश दीप बसवणार आहे मस्तपैकी.
आकाश दीप नाही, आकाश
आकाश
नाशिक दे.
कंदील असत.
कंदील असतं, आकाश दीप.
हा, आकाश दिवा, आकाश कंदील असं असतं ते.
बर आकाश कंदील आम्ही बसवणार आहे, मस्तपैकी घर सजवणार आहे.
दुसरं बी असतं. आधी साफसफाई करायला लागेल अजून.
साफसफाई अजून चालूच असते रोज आमची, रोज आपलं चालूच असतं साफसफाई.
मग आता चेंज करायचं, इकडचं तिकडं, तिकडचं इकडे करायचं.
होय
दिवाळीची साफसफाई करा की.
हा,
करायची की.
दिवाळीची
मग काय,
मग काय.
आता दिवाण तिथं न्यायचं त्या कोपऱ्यात.
तिकडं असतं का?
हा.
कुछ भी.
कुछ बी नाही, अजिबी.
कुछ भी.
हा, मग थोडी मशीन अलीकडे वाढायची, दिवाण तिथं बसतो.
ही दरवाजा लावलाय, लय उंच मग. आणि मम्मी चालू मस्तपैकी शिलाई.
ती काय युट्यूब बघत बघत टी व्हीला युट्यूब लावून बघत बसतोय ते व्हिडिओ.
हम्म
हे गाणगापूरचा व्हिडिओ.
गाणगापूरचा व्हिडिओ. तर चालू आहे आता आमची लिस्ट जाणार आहे खरेदी करायला.
हम्म. कपडे साबण किती दोन डझन करायचं का?
दोन डझन.
हम्म.
बघा तुम्हाला ओळखू येते का? तुमची पण तयारी चालूच असन, आमची पण चालूच आहे. आता दिवाळी जवळजवळ येते. तर पहिल्यांदा मी बनवणार आहे गोडधोड अशी मिठाई.
घासणी दोन आणायचे का एक?
तर मिठाईमध्ये मी बनवणार आहे पहिल्यांदा रसगुल्ले आणि गुलाबजामुन. तर गुलाबजामुन आता सध्या नाही बनवणार, ती स्पेशल व्हिडिओ घेणार आहे. आणि आता बनवणार आहे रसगुल्ले. तर चला बनवूयात. तर ह्यांची लिस्ट चालूच आहे वाढवायचं ह्याच्यात. हे काय केलं आता?
हम्म.
घासणी एकच वय.
एकच बाजू झाली. हे निरमा आहे, एक किलो घ्यायचं परत.
एक किलो के जी करायचं पुढं.
त्याचे नेपली मोडली.
मोडली का? पेन सापडत नाही म्हणून पेन्सिल आणून दिली ह्यांना.
घरकुल लागन एक शंभर ग्रॅम.
चलू द्या चलू द्या ह्यांचं. तर चला
पेन आला आहे का शॉपटार आता?
आता मी बनवून घेते रसगुल्ले. तर ब्लॉग कंटिन्यू करा, बघा तुम्हाला रेसिपी बघायला भेटेल मी रसगुल्ले बनवलेली. आणि कशी वाटती सांगा कमेंट करून झाल्यावर.
आधी खाऊन सांगतो कशी झाली आधी मेन.
बरं तुम्ही सांगा.
हा, बरं मग बनवू आपण पुढच्या गोष्टी.
बरं चला.
शिलाई का?
चलेगा.
चला मग बनवूया.
चला आधी लिस्टचं
लिस्ट पूर्ण पूर्ण करू दे मला.
मोडली बघा ही ह्यांनी. बरं करा बघा. तर चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा.
शिकला का कन्नड भाषा? कन्नड भाषा शिकला का नाही?
नाही नाही. <laughs>
होय.
जिओला गेलतो, जिओवर आलो माघारी. तवर स्नेहलने काय केलं, तिला सांगितलं होतं हे बनवायला, काय रसगुल्ले बनवायला सांगितलं होतं.
रसगुल्ले.
आणि तिने काय बनवलंय बघा, तुम्हाला दाखवतो. हे काय पदार्थ आहे?
हा कलाकंद आहे,
कसलं को काय
कलाकंद.
कलाकंद बनवलंय. आणि येताना मला सांगितलं होतं काजू बदाम आणायला सांगितलं होतं. हा,
आता ह्याला चिरून टाकते, लई छोटं नाही तर विषय काय माहिती का, सारखं सारखं रसगुल्ला नको म्हणलं, वेगळं काहीतरी बनव.
आणि
तर मी बनवला आता कलाकंद.
होय, आणि मला म्हणते फोन करून हे बनवलंय गुलाबजाम, कुठं रसगुल्ला बनवायला येतोय.
काय बनवायचं
आता कसं करायचं? तर जीवावर येता येता आणलं थोडंफार खायला. आणि मम्मी तू कोपऱ्यातच आहे का?
कोपऱ्यात.
कोपऱ्यातच आहे. आणि इकडं काजू घेतलंय मस्त पैकी, आता बारीक करायचं. काजू आहे का बदाम?
बघा
बदाम. आणि बघा हे असा झालाय. कसा झालाय?
असा.
असा झालाय.
पिवळा काय झालाय?
पिवळच होत ते, आठवलंय ना.
असं आहे का? हम्म हम्म हम्म.
हम्म, मला आताशी क- कलाकंद आणि खव्यातला फरक कळालाय.
आता अजून ह्याच्यात काय फरक असतो का?
मग खवा कसा बनवतात माहितीये का?
हा.
खवा फक्त साखर टाकून दुधाला हे करतात, घट्ट करतात है ना, नुसतं घट्ट करतात.
वायर येत.
आणि कलाकंदसाठी दुधाला हे करावं लागतं, फडावं लागतं.
म्हणजे दिवाळीची आमची पहिली रेसिपी चालू झाली बघा बरं का. तर आता एक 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 चालू होणार आहे. हा
हम्म.
का नाही?
मम्मी
हा दाखव की रेसिपी काय बनवली.
हॅलो,
हो
हो मी कलाकंद बनवलाय.
दाखव त्यांना रेसिपी पिवळी,
हा का पिऊ पिऊ मी बसली, तू काय करते पिहू?
त्यांना दाखव की रेसिपी केलेली.
थांबा पिहू बोलती. हो हो दाजा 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 हो दाजा
तर चला फोन आला तिकडनं बारामतीवरून, काय माहिती हसती बघती.
लय खुश झाली. कलाकंद बनवलाय मी.
तर चला फोन चालू आहे.
बर.
एकीकडे बिर्याणी, एकीकडे मटण, मजा आहे ह्यांची. कशा कशा गप्पा चालू इथं. हक हक मावशीन पोरगीन गप्पा चालू आहेत का नाही?
हम्म.
काय म्हणते? नाही मी नाही खात बाबा, आम्ही गाणगापूरला गेलतो.
आम्ही आम्ही खात नाही, गाणगापूरला गेलो की.
<laughs> तर बघा किती कडक कडक असं ऊन पडले. आणि मी कलाकंद करताना लय अब्द झाली बाई माझी. आधी मी रसगुल्ले बनवणार होती, पण कलाकंद केलं. असं द्या म्हणलं नवीन रेसिपी काहीतरी. रसगुल्ला तर काय सारखंच करते.
बघू खाल्लं तर कळेल मला नेमकं कसली रेसिपी तुझी.
बर बर बर. तर त्याला आता मी फ्रीजमध्ये ठेवायचंय, पण विषय काय माहिती का, गरम असल्यामुळं फ्रीजमध्ये नको.
हा, मग काय
कसं पिवळ्या पिवळ्या मस्त झालंय.
यांचं अचानक ठरलं गेली आणि आता वळवळ
हम्म.
तुला चवच लागली नाही
करतात मासवाला नुसतं
अहो
ग.
घराच्या कडेने मासे वहिनी करतो या.
तुम्ही वरणच केलं नुसतं.
म्हणलं जा बाबा पुढं लय नको म्हणून मासे.
हा मग ते थंड झालं ना फ्रीजमध्ये ठेवायचंय, त्यामुळं मी काय केलं खाली पाणी टाकलं आणि जरा गरम व्हायला ठेवलंय.
म्हणलं की त्याला ध्यानात राहिलं नाही, पुन्हा येतो मासे करत सकाळ.
नंतर गरम गरम ठेवलं फ्रीज खराब होईल, तसं नको.
हो.
हवं ह्यांचं चालू इकडं.
मग काय
माशावाला आलता सकाळीच. <laughs> हाय का नाही?
आता जातो. थांबतो अजून.
बरं चला आता जेवण हे मस्तपैकी झालं. लाईट गेलती तेव्हा हे पण गेलतं जेवरला, त्यामुळे काय व्हिडिओ घेता आला नाही.
थांबतो चिमणीला टाकतो एखादा बारका मेलेला हे मग.
लाईट पण गेलती हे पण गेलतं जेवरला. तर कसं वाटलं नक्की सांगा. रेसिपी तर काय तुम्ही बघितलं नाही, पण कलाकंद बघून कसं वाटलं नक्की सांगा कमेंट करून.
लय स्वयंपाकाला उशीर लावला या.
त्यांना रेसिपी परत बनवायची.
सांग कशी असते बनवलेलं घरगुती.
नाही, आता डायरेक्ट गुलाबजामची रेसिपी. आता मी गुलाबजामुन बनवणार आहे, हाय का नाही?
चालतंय, बनवा मग.
चला बनवूयात. अं,
तुझ्या काय का मिक्सर फिरवते आवाज याय नाही.
<laughs> भांडा भांडा
होय.
कोथिंबीर बारीक करतात काय, मिक्सर फिरवतात.
मायली की बोलतोय तुला काय बरं वाटेना काय होय ग?
<laughs>
पूजाला मिक्सर फिरवती या.
बघा कस काय गप्पा चालू, भांडतात डायरेक्टच.
त्यांचं चालत असतं.
बर.
तर कधी भेटेन खायला मला? आणा आणा, चला लवकर. मग उद्या खाऊन कसली टेस्ट लागते. स्नेहल आले आले बाबा, आता शिका आले. हम्म आलं बघू बाबा. बरं चला हा.
ती बघा, तिथे दाखवा ना आधी.
बारीक बारीक वड्या आणल्या. हा.
रिॲक्शन काहीतरी द्या की, नुसतं खात आहे. आ? अं. मम्मी चांगलं झाले ना? बघा बघा,
झाले, चांगलं झालं, एक नंबर झालाय.
एक नंबर झाले.
कोणी कोणी खाल्लं मला कमेंट करून सांगा. मी आज खाल्लंय घरी बनवून.
घरी बनवून, घरी घरी बनवून.
चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्त जास्त
खावा खावा तुम्ही.
त्यामुळे वाटलं. चला, बाय बाय.